पहिलं आपलं ज्योतिर्लिंग म्हणजे सौराष्ट्र सोमनाथ. सौराष्ट्रदेशे विशदे तिरम्ये ज्योतिर्मयं चंद्रकला सतं सतं भक्तिप्रदानाय कृपावतीर्ण तं सोमनाथं शरणं प्रपद्ये. आद्य शंकराचार्य यांचा श्लोक आहे हा. जय सोमनाथ, जय सोमनाथ. स्थान. या जयघोषाने गुजरातेतील सौराष्ट्राच्या येरवळजवळ आणि प्रभासपट्टण या गावाचा परिसर दुमदुमत असे. याचबरोबर मंदिर घाटाच्या पायऱ्याशी येऊन धडकणाऱ्या समुद्राच्या लाटातून जयशंकर असा निघणारा धीर गंभीर आवाज आणि सुवर्णाच्या विशाल घंटेतून उमघणारा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जयघोष साऱ्या परिसरातील भक्तांना भक्तिमय करून टाकतो. मंदिरातील ती विशाल सुवर्ण घंटा 200 मण सोन्याची होती आणि मंदिराचे 56 खांब हिरे, माणके, पाचू, वैडूर्य आदी रत्नांनी मढवलेले होते. मंदिराच्या गर्भगृहात रत्नदीपांची आरास रात्रंदिवस तेवत असायची आणि कनिजी अंतराने जळणारा नंदादीप अखंड प्रज्वलित असावायचा. मंदिराच्या भंडारगृहात अमाप संपत्ती ठेवलेली होती. भगवान सोमनाथाच्या रोजच्या पूजा अभिषेकासाठी हरिद्वार, प्रयाग, काशी येथून रोज गंगोदक आणले जाई. काश्मीरातून पूजेसाठी फुले येत. रोजच्या पूजेसाठी जवळपास 1000 विद्वान ब्राह्मण नियुक्त केले होते. मंदिरात चालणाऱ्या नृत्य, गायन आदी कार्यक्रमांसाठी जवळपास 350 नर्तिका नृत्यांगनांची नेमणूक केली होती. या धार्मिक संस्थानाला 10,000 गावांचे महसूल इनामी होता. श्री शंकराला 12 ज्योतिर्लिंगात सोमनाथ हे आद्य ज्योतिर्लिंग गणले जाते. हे स्वयंभू व सदा जागृत देवस्थान आहे.
देवस्थान असल्याने लाखो भक्त येथे येऊन पवित्र पावन बनत असत. भक्तांजवळून अर्पण केल्या जाणाऱ्या कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीने या देवस्थानाचे भांडार सदा सदा भरलेले असायचे. सोबतच अग्निपूजक विदेशी व्यापारातील आपल्या नफ्यातून काही रक्कम या पवित्र देवाच्या भांडारात समर्पित केल्याने ती संपत्ती अफाट वाढली गेली. सौराष्ट्रातील श्री सोमनाथाचे हे शिवतीर्थ आणि सूर्यतीर्थ सर्वप्रथम चंद्राला प्रसन्न झाले होते. त्यानंतर त्याने भारतात सर्वप्रथम श्री शंकराच्या दिव्य ज्योतिर्लिंगाची स्थापना करून त्याच्या अतिशय सुंदर व भव्य मंदिर त्याने बांधले. स्कंदपुराणात प्रभास खंडात याबाबत कथेचा प्रसंग आहे. कथा अशी: चंद्राने दक्षाच्या 27 मुलींशी विवाह केला व नंतर फक्त रोहिणीच त्याने रोहिणीशीच त्याने आपला अनुराग व प्रेम दाखवले. त्याच्या या कृत्याने त्याच्या अन्य सखींचा पत्नींचा नी स्वतःला उपेक्षित व अपमानित समजू लागल्या. काही दिवसानंतर आपल्या पतीकडून निराश झाल्यामुळे त्यांनी याबाबत आपल्या वडिलांना म्हणजेच दक्षाकडे तक्रार केली. मुलींच्या दुःखाने पीडित दक्ष राजाने आपला जावई असलेल्या चंद्राला 2 वेळा परोपरीने समजावून सांगितले, पण चंद्राला त्याचा काहीही परिणाम झाला नाही. यामुळे रागावलेल्या दक्ष राजाने चंद्राला क्षयी होण्याचा शाप दिला. चंद्राला मिळालेल्या शापामुळे व्यथित होऊन सर्व देवांनी ब्रह्मदेवाजवळ जाऊन प्रार्थना केली व या शापातून चंद्राच्या मुक्तीचा उपाय विचारला. ब्रह्मदेवाने यावर उपाय सांगितला तो असा: चंद्राने प्रभास क्षेत्री जाऊन महामृत्युंजय मंत्राद्वारे वृषभध्वज भगवान श्री शंकराची उपासना करावी. त्याप्रमाणे चंद्राने 6 महिने कठोर तप केले.
6 महिन्यानंतर भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी प्रसन्न होऊन वर दिला की महिन्यातील एका पक्षात दररोज चंद्राची एक एक कला नष्ट होईल व नंतर दुसऱ्या पक्षात त्याची दररोज एक एक कला वाढेल आणि पौर्णिमेला आकाशात पूर्ण चंद्र दिसेल. चंद्राच्या व देवांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन प्रभास क्षेत्रात महात्म्य वाढण्यासाठी आणि चंद्राचे म्हणजेच सोमाचे दुःख दूर करण्यासाठी सोमेश्वर या नावाने भगवान शंकर तेथे प्रकट झाले. त्यामुळे देवांनी त्या ठिकाणी सोमेश्वर कुंडाची स्थापना केली व कुंडात स्नान करून सोमेश्वर अर्थात सोमनाथाच्या दिव्य ज्योतिर्लिंगाचे दर्शन व पूजन केल्यास सर्व पातकांचा नाश होतो आणि मुक्ती मिळते. चंद्राचे एक नाव सोम असे आहे, त्यामुळेच या ज्योतिर्लिंगाचे नाव सोमनाथ पडले. तसेच चंद्राला या ठिकाणी त्याचे तेज पुन्हा मिळाले म्हणून हे क्षेत्र प्रभासपट्टण या नावाने ओळखले जाते. काही काळानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करावा. रावणाने हे मंदिर रुप्याने व कृष्णाने चंदनाने मंदिर बांधले. सोरटी सोमनाथाच्या परिसरातील इतर पौराणिक स्थळे आणि त्या आधारावर घडलेल्या इतर कथा शेवटी दिल्या आहेत. आपण इथंच थांबणार आहोत आणि पुढच्या कथा आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. जय सोमनाथ, जय सोमनाथ, जय सोमनाथ.